शरद पवार गटाचे नेते jayant patil भाजपमध्ये जातील असे दावे अनेक दिवसांपासून केले जात आहे. jayant patil यांनी हे दावे वेळोवेळी खोडून देखील काढले. आता राष्ट्रवादी नेते chhagan bhujbal यांनी मोठा दावा केला आहे. jayant patil devendra fadnavis आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात असल्याचं chhagan bhujbal यांनी म्हटलं आहे. भाजपाचे नेते आपल्याभोवती जाळे फेकत आहेत, असा दावा jayant patil यांनी नाशिकमधील सभेत केला होता. यावर बोलताना chhagan bhujbal यांनी म्हटलं की, जयंत पाटीलच भाजपमध्ये देवेंद्र फडणवीसांसह अनेकांच्या संपर्कात आहेत. कित्येक महिन्यांपासून मी ऐकतोय आज उद्या. त्यांचं आधी फायनल होऊ द्या, मग आपण ठरवू. शपथविधी पहाटे करा, रात्री करा, परंतु याचा अर्थ तुम्ही त्यांच्या संपर्कात आहात. चर्चा सुरू आहे, याला तुम्ही दुजोरा देत आहात. निवडणुका जवळ आल्या की बेडकं नाचणार आणि आवाज करणार, असा टोलाही chhagan bhujbal यांनी लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.